नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राजेश्वरी खरातने मराठी चित्रपटसृष्टीत fandry सारख्या गाजलेल्या चित्रपटातून आपली खास ओळख निर्माण केली. राजेश्वरीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. आपल्या अभिनयामुळे चर्चेत असलेली राजेश्वरी आता वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. अलीकडेच तिने एक मोठा निर्णय घेतला. राजेश्वरीने आपला धर्म बदलून ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे. यंदाच्या ईस्टर सणाच्या निमित्ताने तिने बॅप्टिझम केलं, ज्याचे फोटो तिने सोशल मीडियावर पोस्ट केले. या फोटोंमध्ये राजेश्वरी ख्रिश्चन धर्माच्या रीतिरिवाजानुसार बॅप्टिझमच्या विधीत सहभागी झाल्याचं दिसून येत आहे. राजेश्वरीच्या या निर्णयावर सोशल मीडियावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहे. काही चाहते तिच्या या वैयक्तिक निर्णयाचा आदर करत तिला शुभेच्छा देत आहेत, तर काहींनी यावर आश्चर्य आणि नाराजी व्यक्त केली आहे. धर्मांतर सारख्या संवेदनशील विषयावरून अनेकदा वाद निर्माण होतात आणि राजेश्वरीच्या बाबतीतही असंच काहीसं चित्र दिसत आहे. काहींनी तिच्या या निर्णयामागील कारणाबाबत उत्सुकता दाखवली आहे, तर काहींनी राजेश्वरीच्या खासगी आयुष्याचा आदर केला आहे. राजेश्वरी खरातचं धर्मांतर आणि तिच्या बॅप्टिझमचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असले तरी हा तिचा वैयक्तिक निर्णय आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या विश्वास आणि श्रद्धेनुसार जगण्याचा अधिकार आहे. या प्रकरणावरून निर्माण झालेली चर्चा लवकरच निवळेल असं वाटतंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुंबई Outlook चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.